ही कहाणी, ही जी घटना आहे, ही पुण्यातील वारजे परिसरातील आहे. दाजीचं वय छत्तीस वर्ष आणि जी पीडित मुलगी आहे ती सतरा वर्ष. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी घरातील सगळे लोक, नवरात्रीचा टाईम होता, त्यामुळं घराच्या बाहेर गेले होते. मेवणी एकटी घरी होती. आता एक जुनी म्हण आहे, घरी एकटं, घरी कोणाला तरी छोट्या मोठ्याला माणसाला ठेवणं का ठेवते? कारण जुनी माणसं म्हणायचे घरी कोणाला तरी ठेवा, सगळीच जाऊ नका. त्याचं एक कारण होतं की जर चुकून बाहेर काही झालंच तर घरात कोणतरी पाठीमागं राहायला पाहिजे, असं कारण होतं, म्हणून ते घरी कोणाला तरी ठेवायचे. अशीच ही मेवणी घरी होती आणि तेवढ्यात तिचा ते दाजी घरी येतो. आता एक योगायोग म्हणा किंवा त्या दाजीने ठरवून येणं म्हणा, असो काही काही बी असो, पण ते घरी येतो. घरी आल्यावर दाजी आलेत म्हणल्यानंतर आता ही मुलगी काय करते, उठते, चहा पाणी करते, सगळे काही सुख सुवि आपलं सुविधा करते त्याची दाजीची, एक प्रेमाने चांगल्या भावनाने की एक दाजी आहेत म्हणून. मग केल्यानंतर तिच्या आधीच डोकं दुखत अस डोकं दुखत असल्यानंतर ती परेशान असती, पहिली झोपलेली असती. दाजी आल्यानंतर उठून सगळं काय करते, चुकल्यासारखे वाटते. दाजीला कुठंतरी असा एक डाऊट येतो की का अशी शांत शांत काय, काही प्रॉब्लेम आहे का तुला, काही अडचण आहे का, असं तसं विचारतो. हा ती सांगते दाजी खूप डोकं दुखतंय, थोडं आजारीच असल्यासारखं वाटतंय, मला काही समजत नाही म्हणले. दाजी म्हणला अरे एवढीशी कशाला म्हणला काळजी करतोस तू, हे की दोन गोळ्या घे, खा आणि जाऊन आपला आराम कर, मी कुठेतरी तो जातो बाहेर आणि घरच्या आल्यानंतर येतो. तिने त्या दाजीवर विश्वास ठेवून त्या दोन गोळ्या घेतल्या आणि जाऊन आपलं आराम करायला गेली. मग ती गोळ्या घेते, आराम करते. त्या गोळ्यांनी ती बेशुद्ध होते, कारण त्या दिलेल्या गोळ्या त्या दाजीनी त्या एक गुंगीच्या गोळ्या असतात आणि ह्या गोळ्या देऊन दाजी तसंच खोटं बोलून तिच्यावर एक अत्याचार करतो. पण अत्याचार केल्यानंतर दाजीच्या मनात भीती येते की कोणाला तरी सांगितलं तर आपलं काय व्हायचं. मग यांनी तिला काही व्हिडिओ काढले, काही फोटो काढले. तिला जेव्हा जाग आली, तिला जेव्हा समजलं की आपल्यासोबत काहीतरी वा म्हणजे वेगळंच झालंय असं तिला समजतं. समजल्यानंतर तिने दाजीला विचारते, दाजी ते व्हिडिओ फोटो दाखवतो आणि तिला धमकी देतो की तू जर कोणाला सांगितलंस तर मी सगळं व्हायरल करल, पाहुण्या रावळ्यात दाखवल, जाकली सव्वा लाखाची हे हिशोबाने ती शांत बसते पोरगी, अत्याचार सहन करते, कारण ती दोन्हीकडून अडकलेली असते. तर विश्वासू नात्याला एक काळीमा फासण्याचं काम ह्या दाजीने केलं होतं, ह्या नराधमाने केलं होतं. काही दिवस नंतर अजून धमकी यायला लागली, दाजीची डिमांड यायला लागली. मग ती परेशान झाली आणि सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हिने आतापर्यंत सगळं झालेलं कांड घरी मन एकवटून सांगितलं. सांगितल्यावर घरची आईवडिलांनी हिने सगळ्यांनी मिळून वारजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला आणि मग या पोलिसांनी त्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्यावर I P C धारा तीनशे शहात्तर बलात्काराची धारा आहे, तीनशे अठ्ठावीस गुंगीचं औषध दिल्यामुळं लावलेली धारा आहे आणि जे इमोशनली ब्लॅकमेल केलं होतं, जे ब्लॅकमेल केलं होतं त्यावर बी वेगवेगळे कलमं लावून त्याला अटक करण्यात आली.
हा प्रकार आता त्या मुलीसोबत घडला, पण आपल्या आजूबाजूला घडतो, घडत आहे आणि घडत राहील. कारण लोक जर सुशिक्षित झाले आणि विश्वास एवढा जर ठेवणं जर कमी केलं कुठंतरी, तर तो कुठंतरी ज्याला थोडाफार आळा बसू शकतो. आणि हाच आपला एक छोटासा प्रयत्न आहे. आपल्या घरात आपली आई असते, मुलगी असते, बहीण असते, ही सुरक्षित आहेत का हे आपण चेक केलं पाहिजे. नाती पवित्र असतात हे कुठंतरी आपण मानतो, पण नाती गद्दार पण तेवढीच आहेत हे मात्र तेवढंच खरं आहे. आपलं खाऊन आपल्या बोकांडी नाचायला ते रिकामे असतात. आता ही घटना रोखण्यासाठी आपण आपल्या घरी सगळ्याशी संवाद साधणं महत्त्वाचं आहे. त्यांचं मन ओळखून घेणं महत्त्वाचं आहे, कारण ही काळाची गरज आहे. त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं लक्षात घेणं ही महत्त्वाचं आहे. ते जर गप्प बसत असेल, कोण बोलत नसतील, चिडचिड करत असतील, काहीतरी कालच्या बोलण्यात आज जर फरक जाणवत असेल, असू शकते त्यांच्यासोबत काहीतरी चुकीचं कुठंतरी घडू शकतंय किंवा घडलं असेल, घडू शकतंय असं भविष्यात, तर ही ओळखून घ्यायला शिका. आणि मुलींसाठी, बायकासाठी महत्त्वाचं आहे, कोणाच्या जाळ्यात फसू नका. आपला मनावर आणि शरीरावर एक ताबा ठेवा, कोणावर विश्वास ठेवू नका. घरी जर एकटं कोण असेल, सोबत कोण असेल, दाजीसारखं असं कोण आलं तर शेजारी पाजारला कोणाला तरी जवळ घेऊन बोलवा किंवा त्यांच्या घरी जा. एकटं घरी बसू नका, त्या माणसावर विश्वास ठेवू नका. त्यांनी काही पण आणू दे, ते खाऊ नका. इवन त्यांनी पाणी दिलेलं पाणीसुद्धा पिऊ नका, कारण काहीतरी चुकीचं आपल्यासोबत घडू शकतं. आणि काय जर घडलं तर ते स्पष्ट बोला, कारण तुमचं ते बोललेलंच एक हत्यार आहे, तेच तुम्हाला वाचू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जर कोण असेल तर तो सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे, हे मात्र विसरू नका. त्यामुळं अन्याय सहन करू नका, सावध राहा, सतर्क राहा, आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. भेटूया अशाच नवीन स्टोरीमध्ये. आतापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.